आपल्या हक्काची बातमी सोगाव खुर्दच्या बालकावर किडनी स्टोनवर यशस्वी उपचार आमदार राजेश पाडवी यांनी बालकाचा उपचाराचा खर्च उचलला आमदारांनी उपचाराचा खर्च उचलून थांबले नाही तर रुग्णालयात जाऊन बालकाचा कुटुंबाशी साधला संवाद रुग्णालयात जाऊन आमदार राजेश पाडवी यांनी बालकाची अस्वस्थीबाईपणे विचारपूस केली तळोदा तालुक्यातील सोगाव खुर्द येथील अशी शनील पाडवी या 9 वर्षीय बालकाचा किडनीत सहा ते 7 एम चे स्टोन असल्याने तीव्र वेदना आणि पोटफोबीचा त्रासने ग्रासले होते आशिषचा पालकाने आमदार राजेश पाडवी यांच्या कैलासवासी कलावती पाडवी फाउंडेशनच्या रुग्ण सहायता केंद्राची मदत घेतली आमदार राजेश पाडवी यांच्या सहकार्याने रुग्ण सहायता केंद्राने तत्काळ उपचाराची व्यवस्था केली खाजगी रुग्णालयात डॉक्टर पुलसिंग पाडवी या कुशल सज्जन उपचार करत सात एम एम तीन ते चार किडनी स्टोन यशस्वी उपचारातून काढण्यात यश आले आशिषची प्रकृती स्थिर आहे रुग्ण सहाय्यता केंद्राचे समन्वयकेशारे यांचे सहकार्य आहे पाडवी या बालकाचा उपचाराचा खर्च आमदार राजेश पाडवी यांनी उचलला आहे एवढ्यावर थांबले नाही तर रुग्णालयात जाऊन उपचार घेणाऱ्या बालकाची आमदार राजेश पाडवी यांनी अस्थेवाईक विचारपूस केली या प्रसंगी भाजपा शहराध्यक्ष वाणी सरपंच मंगेश पाडवी सुनील विवरे मगन पाडवी आदी सह या बालकाचे कुटुंबीय उपस्थित होते